नमस्कार. आज दिनांक 26/5/2025, वार सोमवार. KD Chaudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, प्रीमियम कृषी मार्केट नाशिक असेल किंवा पुणे बाजारपेठेचा अंदाज असेल, नाशिक आणि पुणे या दोन्ही ठिकाणी आता विक्री व्यवस्था चालू केल्यामुळं उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जे जागेवरती माल द्यावा लागत होता किंवा पुण्याकडे यावं लागत होते, असे सर्व शेतकऱ्यांना प्रीमियम कृषी मार्केटमध्ये KD Chaudhari डाळिंब यार्ड हे चालू झाल्यामुळं खऱ्या अर्थानं तिथं शेतकऱ्यांना आता न्याय मिळाला लागला. जागेवरती अगदी 40 आणि 50 रुपयांनी खरेद्या व्हायला लागल्या, चांगल्या मालांचं डिमांड कमी व्हायला लागलं आणि अशा परिस्थितीत शेतकरी भयभीत झाला. त्याचं कारणही असंच होतं की मधल्या काळामध्ये <clears throat> युद्ध ज्यावेळेस चालू झालं आणि त्याच दरम्यान काही गुजरातचे माल थांबले किंवा अचानक नंतर बाजारपेठेत आले. थांबल्यानंतरही मंदी झाली आणि बाजारपेठेत माल आल्यानंतरही मंदी झाली. थांबल्यानंतर या अर्थानं मंदी झाली की जागेवरती व्यापारी नाही, ज्यांनी भरला त्यावेळेस खूप कमी रेटमध्ये माल भरला किंवा मार्केटमधून सुद्धा व्यापाऱ्यांना कामगार भेटत नव्हते, कामगार गावी निघून गेले होते. अशा परिस्थितीत गुजरातचा इफेक्ट हा कळत नकळत सगळीकडे झाला आणि त्यातच आता कुठं माल आपल्याकडे चालू व्हायचा टायमिंग आणि सगळीकडे पाऊस भरमसाठ चालू झाला. पहिल्यांदा उत्तर महाराष्ट्रात पाऊस चालू झाला आणि दरम्यानच्या 2-3 दिवसामध्ये पश्चिम महाराष्ट्रात पाऊस चालू झाला. मग ओले माल बाजारात आले की व्यापारी घाबरतो, कारण तो बॉक्समध्ये ज्यावेळेस माल भरला जातो त्यावेळेस माल तो सडला जातो आणि हीच परिस्थिती मंदीला कारणीभूत ठरते. खरं तर एक तर युद्धाच्या दरम्यान जे बाजार खाली आलेले, अजून बाजार वाढत नाही, या टायमिंगला अजून बाजार अपेक्षित आहेत, कारण हा जो माल आणलाय तो खूप प्रयत्नातनं शेतकऱ्यांनी माल आणलेला, एक तर सेटिंग नाहीये आणि उन्हाळ्याचे दिवस आणि अशा परिस्थितीमध्ये जर बाजारपेठेमध्ये येऊन जर माल 40 आणि 50 रुपयाच्या जागेवरती ॲव्हरेज पडत असेल किंवा 50-60 रुपयांनी मागत असतील तर आता मार्केटमध्ये कमीत कमी 50-60 रुपयापासून 125-150 रुपयापर्यंतचे चांगल्या मालाचे रेट तरी निघतायत. जनरली 110-115 रुपयापर्यंत आपल्याला बाजार पाहायला भेटतोय, परंतु लोकलचा ग्राहक थोडासा नक्कीच कमी आहे. आंबा स्वस्त झालेला आहे, पाऊस येतोय आणि त्याच्यामुळं थोडासा व्यापारावरती नक्कीच बाजारपेठेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्याचा परिणाम होतोय. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की गरज पडत असेल ते माल काढा, पण थांबू नका. बाहेरून बिस्किट कलर माल आहे, आतून कटिंग कदाचित लाल कलर दिसणार नाही, म्हणजे तो पांढराच दाणा दिसेल आणि अशा अवस्थेत आपण म्हणून अजून थांबावं लागेल तर कदाचित तो माल डागी तयार होऊ शकतो. त्यामुळे त्याचे जर दिवस भरले असतील किंवा माल मजबूत असेल तर जास्त याची वाट पाहू नका. पण आता सगळीकडे पाऊस झालेले आहेत, आतून कटिंग पण चालू व्हायला चांगल्या दिसतील, परंतु पहिल्या टप्प्यातले जे माल आहे त्याचे वयच जास्त झालेलं आहे किंवा तो काढण्याच्या बाहेर जायला लागला, त्याच्यात आतमध्ये परिणाम हा होईल की आतमध्ये डागी माल चालू होईल. त्यामुळं शेतकऱ्यांना मी एकच सांगेन की आता पुणे बाजारपेठेत मुद्दा सुद्धा 3-4 दिवस कंटिन्यू पाऊस असल्यामुळं इथल्याही व्यापारावर नक्की परिणाम झाला. परंतु बाहेर जो माल पाठवणारा ग्राहक आहे त्याला ओले माल नको आहेत म्हणून तो झाला. परंतु बाजार खाली येण्याची वेगवेगळी कारणं असतात. उत्तर भारतात लिचीचा सीझन आहे, आंब्याचा सीझन आता स्टार्ट होईल, परंतु एकदा बाजार खाली आल्यानंतर थोडीशी वाढायला नक्कीच परिणाम होतो आणि स्पीडनी वाढत नाही, कारण समोरच्याला गरज नाहीये ना. आपण जर माल ठेवला तर एकतर माल ओव्हर होऊन जाईल आणि दरम्यानच्या काळात तो माल खराब झाला तर पुढे जाऊन रेट जरी वाढले तरी आपल्याला रेट वाढून मिळणार नाही. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आत्ता रेट चांगले आहेत बाजारपेठेत, जे जागेवरती मागतायत त्याच्यापेक्षा मार्केटला तर रेट नक्कीच चांगले आहेत. चांगले माल 50-60 रुपयापासून 100, 110, 120 रुपयापर्यंत जनरली टॉप माल जात आहेत. कदाचित त्याच्याही पेक्षा अजून चांगला असेल, जागेवर देत असाल तो माल 150 रुपये किलोपर्यंत बी जाऊ शकतो. परंतु वरचा माल किती भाव जातो त्याच्याशी मतलब ठेवायचा नाही. ॲव्हरेजली आपल्याला चांगला रेट कुठं भेटतोय तर तो आत्ता सध्या बाजारपेठेतच भेटतोय, कारण गुजरातमधले शेवटच्या टप्प्यातले माल आलेले आहेत, थोडे माल चांगले आहेत, जवळजवळ 80% माल आता खराब व्हायला लागले आहेत. त्यामुळे तिथला चांगल्या मालाचा ग्राहक हा नक्कीच महाराष्ट्राकडे आलेला आहे. परंतु आपला फायदा जर जागेवरती ओला माल आहे किंवा पावसाच्या भीतीने आपण देणार असाल तर थोडंसं थांबा, विरळून विरळून माल द्या. माल जास्ती नाहीत, फक्त बाजार पडलेले आपल्यालाच उठवावे लागतील, कारण जागेवर तुम्ही कमी रेटमध्ये देऊ नका. बाजारपेठेमध्ये जसे ओले माल कमी होतील तसे ऑटोमॅटिक गिरायकाची भूक वाढेल आणि त्याला जो पाहिजे अपेक्षित, भले आंबा किती असू द्या, लिची किती असू द्या, पण डाळिंब जास्त नाही. त्यामुळं जर आपला रेट मार्केटमध्ये पडत असेल तर थोडासा विरळून विरळून काढा आणि जसं क्लायमेट क्लिअर होईल आणि पुढचा डिमांड वाढेल त्याच वेळेस नक्कीच आपल्या डाळिंबाचे पैसे हे वाढलेले असतील रेटमध्ये. म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आपण पुणे मार्केट असेल, नाशिक मार्केट असेल, या दोन्ही ठिकाणच्या व्हिडिओचा अभ्यास करा आणि विरळून विरळून माल ज्यावेळेस काढाल त्याच वेळेस नक्की आपल्याला पुढे राहिलेल्या मालाला शायनिंग पण चांगली येईल, ग्लिजिंग ज्यावेळेस येईल त्यावेळेस आतली कटिंग चांगली असेल आणि अशा परिस्थितीत आपलं या वर्षी तरी आपल्याला नुकसान होऊन द्यायचं नाही, गडबडून जायचं नाही. जाग्यावर कोण मागत असेल तर लगेच सौदे करायचे नाहीत, थोडासा विरळून विरळून आपण माल काढू. जास्त ज्याची गडबड असेल त्यांनी जास्त प्रमाणात काढला तरी चालेल, पण जर गरज नसताना जास्त माल काढू नका. विरळून विरळून मार्केटला पुणे आणि नाशिकला माल बिंदास येऊ द्या. आणि दरम्यानच्या काळात आपल्याला व्हिडिओ नाही पडली की आपण गडबडून जाता, पण मी थोडासा बाहेरगावी असल्यामुळे नक्कीच व्हिडिओ बनलेली नव्हती. परंतु आता दरम्यानच्या काळात जरी आता व्हिडिओ नाही पडली तरी दररोजच्या व्हिडिओ आता ह्या बनत जातील आणि मार्केटिंगचा सद्यस्थितीचा फायदा हा वेळोवेळी तुम्हाला आमच्या रूपानं आम्ही देण्याचा प्रयत्न करणार. म्हणून घाबरून जाऊ नका.
वेळ आहे आपले पैसे करून घेण्याची, पण निसर्ग राजा वेगवेगळ्या ठिकाणी बरसतोय वेगळ्या पद्धतीने आणि आपलं नुकसान होऊ शकतं, काळा टिपका येऊ शकतो. या भीतीपोटी आपण गडबडून जाऊ नका. जर ज्याचं मुरमाट रान असेल, निसऱ्याचं रान असेल आणि त्याच्या मालाला परिणाम होणार नसेल तर बिंदास विरळून काढा. पण ज्याचं पाणी पावसाचं जास्त झालं ना आतमध्ये निचरा होत नसेल आणि त्याला मालाला टिपका येणार असेल, मालाचं नुकसान होणार असेल तर थांबू नका. हेही कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.